गौरव आणि देवाची महिमा करणार. जगामध्ये दोन लोक घाबरत नाहीत. एक सगळ्यात पहिली गोष्ट, ज्याला माहिती आहे मी कुठून निघलो आहे, आणि दुसरा ज्याला माहिती आहे की मला तिथे कुठे जायचं आहे. प्रत्येक विश्वासणाऱ्यांना हे माहिती आहे देवाच्या लोकांनो की आपण पापातून बाहेर निघलो आहोत. आपण कुठून बाहेर निघलो आहोत? कुठून बाहेर निघलो आहोत? आणि जायचं कुठे आहे आपल्याला? जोरात थोडं कुठे जायचं आहे? निर्मला जोरात थोडं, दीपा जोरात बोला, पटकन बोला, कुठे जायचं आहे? कुठे जायचं आहे? मग जर आपल्याला कुठून निघालो हे माहिती आहे आणि कुठे जायचं आहे हे माहिती आहे, तर मधल्या प्रवासाला घाबरायचं नाही. मधल्या प्रवासाला अजिबात घाबरायचं नाही. संकट, संत पौल म्हणतो मी संकटाची वाट पाहत आहे. आपण येणाऱ्या पाहुण्याची वाट पाहतो, येणाऱ्या नातेवाईकाची वाट पाहतो, पालक लोक चर्चमध्ये येणाऱ्या लोकांची वाट पाहतात. संत पौल म्हणतो मी कोणाची वाट पाहत आहे? मी संकटाची वाट पाहत आहे. I am waiting, मी थांबलोय की संकट माझ्यावर येणार आहे, ते लगेच का येत नाही, लगेच येण्याची मी वाट पाहत आहे. कारण संत पौलाला हे माहिती आहे की प्रत्येक येणार संकट येशूच्या नावात घालवण्याची ताकद माझ्यामध्ये पवित्र आत्म्याने दिली आहे. आणि त्या संकटाच्या नंतर माझ्यासाठी विजयाचा आशीर्वाद आहे. Praise the Lord. संकट आल्यावर खचून जायचं नाही, खचून जायचं नाही. संकटाला आपण खचून जातो आणि सरळ आपण म्हणतो, काय म्हणतो? आमच्यावरच का? आम्ही प्रार्थना करतो, आमच्यावरच का? आम्ही चांगलं वागतो, आमच्यावरच का? अरे तुला कळतच नाही, तू चांगला वागतोस म्हणून तुझा नंबर लागलाय. Praise the Lord. तू देवाचा आहेस म्हणून तुझा नंबर लागलाय. तुझा विश्वास येशूवर आहे म्हणून तुझा नंबर आलेला आहे. त्या विश्वासात खचून जाऊ नको, त्या विश्वासात स्थिर उभा राहा, म्हणजे तुझा देव परमेश्वर तुझ्यासाठी लढेल. स्थिर उभा राहा, भिवू नकोस, खचू नकोस. परमेश्वर देव मोशेला म्हणाला, हे जे मिस्री लोक तू आज पाहत आहेस. बघा, कधी म्हणाला, कधी म्हणाला? जेव्हा त्याला तांबड्या समुद्राच्या जवळून तांबडा समुद्र पार करायचा आहे. पुढे तांबडा समुद्र आहे, पाठीमागे फारोचं सैन्य आहे. फारोने सैन्यामध्ये कोण कोण लोक घेतले? आपले घोडेस्वार घेतले, ते घोड्यावर बसून आहेत. आपल्याकडे त्याने जे रथ होते त्या मिस्रात सर्व रथ जुपले, रथावर शूरवीर जुपले, शूरवीर त्याच्याबरोबर आहेत, तलवारी आहेत, भाले आहेत, बर्छे आहेत. सर्व मिस्रातले रथ त्याने इस्रायल लोकांच्या पाठीमागे लावले. किती रथ लावले दीपा? सर्व मिस्रातील सर्व हत्यारं त्याने बाहेर काढले. किती हत्यारं बाहेर काढले मीना मामी? दुसरी वहिनी किती काढले? सर्व हत्यारं मिस्रातले सर्व बाहेर काढले. रथ मिस्रातले सर्व बाहेर काढले. मिस्रातले शूर सर्व बाहेर काढले. मिस्रातले वीर सर्व बाहेर काढले. आता मिस्रात हत्यार नाही, आता मिस्रात रथ नाही, आता मिस्रात शूरवीर नाही, आता धैर्यवान आणि हिंमतवान लोक मिस्रात. मिस्रात कोण आहे आता? मिस्रात कोण आहे आता?
त्याने त्याने सहाशे निवडक रथ व मिस्रातले सर्व रथ
हा, मिस्रातले सर्व रथ
त्यावरील सरदारासह बरोबर.
त्याच्यावरील सरदारासह बरोबर घेतले. आता कोण आहे मिस्रात? कोण आहे सनी ब्रदर? आहे कोणी शिल्लक? आता शूरवीर आहे का? देवाच्या लोकांना, जे देवाच्या लोकांना मारू पाहतात त्यातील एकही पाठीमागे शिल्लक राहणार नाही, एकही शिल्लक राहणार नाही, एकही शिल्लक राहणार नाही. ज्याने मागे लावलेत ना ते संपून जाणार आहेत, कारण देवाचे लोक अगणित लोक आहेत, अगणित लोक आहेत. मागच्या कमले साहेब अलिशाने प्रार्थना केली, अलिशाने प्रार्थना केली आणि सांगितलं, मोठा तळ ठोकलेला आहे त्याच्याबरोबर, राजाने फरमान काढलेला आहे, राजाने निवेदन काढलेलं आहे, जा, ज्याच्यामुळे हे संकट आले, ज्याच्यामुळे दुःख आलं, त्या अलिशाला जिवंत मारून टाका, जिवंत मारून टाका. रात्रभर त्या सैन्याने त्या नगराला तळ दिला, त्या डोंगराला तळ दिला. जेथे अलिशा राहत आहे त्या जागेवर सर्व सैन्य उभा राहिलं. त्यांच्या हातात तलवारी आहेत, भाले आहेत, बर्चे आहेत. फक्त एक त्या अलिशाला धरण्यासाठी लाखो हजारो सैन्य उभा राहिलं, सैन्य उभा राहिलं.
तेव्हा त्याने घोडे व रथ बरोबर देऊन तेथे मोठे सैन्य पाठवले.
हा,
त्यांनी रातोरात येऊन नगर वेढिले.
रातोरात नगर वेढीलं, रातोरात नगराला त्याने पूर्ण कव्हर केलं. नगराच्या आतला मनुष्य बाहेर जाऊ शकत नाही आणि बाहेरचा मनुष्य आत येऊ शकत नाही. रातोरात त्यांनी नगर ओढिले. पुढे
सकाळी देवाच्या माणसाचा सेवक उठून बाहेर आला.
सकाळी देवाचा माणूस अलिशा, त्याचा सेवक उठून आपल्या घरातून, जिथे राहतात त्या घरातून तो बाहेर येऊन उभा राहिला.
त्याचा सेवक उठून बाहेर आला. तेव्हा सैन्याने मोठे तेव्हा सैन्याने घोडे व रथ यासह नगरास वेढा दिला आहे असं त्याच्या दृष्टीस पडलं.
त्याच्या दृष्टीस पडलं. काय दृष्टीस पडलं?
सैन्याच्या
संपूर्ण नगराला, आपण राहतो त्या जागेला संपूर्ण वेळ धरायला लोक आलेले आहेत, मारणारे टपून आहेत. यांना अलिशाचं शिर पाहिजे, यांना अलिशाला मारून टाकायचं आहे, यांना अलिशाला जिवंत मारायचं आहे. कारण यांना माहिती आहे आपण जे घरात बोलतो तो अलिशाला देवाचा दूत आहे त्या जागेवर प्रगट करतो. अलिशा इस्रायलमध्ये आहे. हे बोलतात आहाब राजाच्या घरात, आपण इस्रायल लोकांना मारू, आपण एवढे लोक पाठवू. लोक निघायच्या अगोदर अलिशा त्याच्या इस्रायलच्या राजाला सांगतो, शंभर लोक आले, आपले दोनशे तयार करा. सर्व तळ दिला सर्व लोकांनी. त्या देवाच्या माणसाच्या सेवकाने येऊन पाहिलं, तळ दिलेला आहे. पुढे काय घडलं?
तो आपल्या धन्यास म्हणाला, स्वामी, हाय हाय, आता आपण काय करावं?
हा
तो म्हणाला, भिऊ नको, त्याच्या पक्षात एक आहे.
बस. तो म्हणाला, हाय हाय माझे स्वामी, आता काय करायचंय? आता आपण मरणार आहोत, आपण आता मरणार आहोत, काय करायचंय आपण आता? काय परिस्थिती आहे बघा. मारणारे तलवारी घेऊन समोर उभा आहे, डोळ्याने पाहत आहेत, संपूर्ण बाजूला कव्हर केलेला आहे, कूच करून नगर ताब्यात घेतलेला आहे, हत्यार सर्वांच्या जवळ आहे. तेव्हा परमेश्वर देव हे सगळं वरतून पाहत आहे, पण देव शांत आहे. देव शांत आहे. तो गेहजी अलीशाकडे जाऊन म्हणाला, हाय हाय स्वामी, बोला पटकन,
आता आपण काय करावं?
आता आपण काय करावं?
तो म्हणाला, भिऊ नको,
अलीशा म्हणाला, भिऊ नकोस, तुला काय करायचं त्याची काळजी करू नकोस, जगात काय चाललंय याची काळजी तुम्ही करू नका, कारण देवाचं वचन सांगतं तू भिऊ नकोस.
त्याच्या
तू काय करू नकोस? भिऊ नकोस, कारण
त्याच्या पक्षाचे आहेत त्याहून अधिक आपल्या पक्षाचे आहेत.
जे त्याच्या पक्षाचे तू पाहतायस ना, फक्त नगर विणणारे, जे त्याच्या पक्षाचे आहेत त्यापेक्षा आपल्या पक्षाचे अधिक आहेत. Praise the Lord. त्याच्या बाजूने जे आहे त्याच्यापेक्षा आपल्या बाजूने जास्त आहे. त्याने फक्त शक्ती आणि ताकद असलेले उभा केले, त्याने फक्त तलवार चालवणारे उभा केले, त्याने फक्त रथ हाकणारे तयार केले, त्याने फक्त घोड्यावर बसून जाणारे तयार केले, त्याने फक्त बंदूक आणि गन घेणारे तयार केले. परमेश्वर देव म्हणतो की त्याच्या पक्षाचे आहेत त्यापेक्षा आपल्या पक्षाचे जास्त आहेत. मग अलीशाने काय केलं बघा,
अलीशाने प्रार्थना केली
अलीशाने प्रार्थना केली, हे परमेश्वरा, याचे काय उघड, निर्मला बस पटकन काय कर.
की हे परमेश्वरा, याचे डोळे उघड, डोळे
डोळे डोळे. अलीशाने प्रार्थना केली
अलीशाने प्रार्थना केली, हे परमेश्वरा, याचे डोळे उघड, याला दृष्टी दे.
की हे परमेश्वरा, याचे डोळे उघड, याला दृष्टी दे.
बस. कुणी पाहून निरोप दिला होता अगोदर? तळ दिलाय.
गेजीने अलीशाला सांगितलं,
कुणी सांगितलं?
गेजीने अलीशाला,
गेहजीने अलीशाला सांगितलं. काय सांगितलं? बोला पटकन.
आपल्याला सैन्याने घोड्या आणि रथासह वेढा घातलेला आहे.
बरोबर. कुणी सांगितलं?
गेजीने,
अलीशा त्याच्यासाठी प्रार्थना करतोय. काय प्रार्थना करतोय?
बापा याचे डोळे उघड.
मग पाहिलं कसं?
आध्यात्मिक डोळे.
आध्यात्मिक डोळ्याने कसं पाहिलं?
जगिक डोळ्यांनी नाही,
जगिक डोळ्याने पाहिलं त्याने,
संपूर्ण सैन्य लावलंय, संपूर्ण तळ दिलाय लोकांनी. गेहजीने जाऊन पाहून आला, आला की नाही? मग त्याने कोणत्या डोळ्याने पाहिलं?
शारीरिक डोळ्याने पाहिलं,
शारीरिक डोळ्याने पाहिलं, पण आंधळ्या का चांगल्या?
चांगल्या डोळ्याने पाहिलं त्याने.
चांगल्या डोळ्याने पाहिलं आणि डोळे आहेत ना. हा?